MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
दिवसभरात झालेल्या तुफान पावसाने बेंबळी गावालगत असलेल्या सावळा नदीच्या पुलावरून पाणी वाहत असल्याने परिसरातील शेतकरी तसेच ग्रामस्थांनी रस्ता ओलांडून जाऊ नये. पाण्याचा विसर्ग वाढल्याने एक दुचाकी पाण्यात वाहून गेली आहे. तरी सर्वांनी सावधानता बाळगावी असे आवाहन करण्यात येत आहे. बेंबळी प्रतिनिधी अक्षय घाडगे.
बेंबळी येथील सावळा नदीला पाऊस अ, जास्त झाल्याने सावळा नदी वरून पुलावरून पाणी जात आहे आणि विठ्ठलवाडी उमरेगव्हाण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सहकारी साखर कारखान्याला जाणाऱ्या रस्त्यावरून प- पाण्याचा ओव्हरफ्लो झाल्याने नागरिकांनी हा रस्ता क्रॉस करून पलीकडे जाण्याचा प्रयत्न करू नये. पाण्याचा विसर्ग हा वाढलेला आहे, तरी सर्व शेतकरी बांधवांना आणि गावकऱ्यांना विनंती आहे, हा रस्ता क्रॉस करण्याचा कुणीही प्रयत्न करू नये. सकाळी एका बांधवांची मोटरसायकल वाहून गेलेली आहे, तरी सर्वांनी अ, रस्ता क्रॉस करू नये अशी अ, ग- पत्रकारांच्या वतीने विनंती करण्यात येत आहे.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.